नमस्कार मंडळी, आपण प्रत्येक कामामध्ये शुभ योगाची किंवा शुभ दिवसाची वाट पाहत असतो. कोणतेही कार्य, नवीन कार्य जर हाती घ्यायचे असेल तर आपल्याला शुभ दिवस निवडावा लागतो. परंतु आज आपल्याला या दिवसाबद्दल अत्यंत जो शुभ दिवस आहे, वर्षातला एकदाच आणि पहिली वेळेस येणारा जो शुभ दिवस आहे त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया. तर तो दिवस म्हणजे काय? गुरुपुष्पामृत योग आहे. गुरुपुष्पामृत म्हणजे काय? तर पुष्प नक्षत्र हा नक्षत्रांमध्ये राजा मानला गेलेला आहे. त्याला देव नक्षत्र देखील म्हणतात. आणि हेच जर नक्षत्र गुरुवारी आले तर त्याला गुरुपुष्पामृत योग असा म्हणतात. हा अतिशय शुभ, सिद्ध आणि सफल असा योग मानला जातो. गुरु म्हणजे गुरुवार आणि पुष्प नक्षत्र या दोघांच्या संयोगाने हा दिवस तयार होतो. जेव्हा पुष्प नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा तो दिवस गुरुपुष्प योग किंवाच गुरुपुष्पामृत योग असं म्हणून साजरा करतो. गुरुवार हा बृहस्पतिवार आहे. तो ज्ञान, देवगुरु, बृहस्पती, श्रद्धा आणि शुभ कार्यातील प्रगतीचा दिवस मानला जातो. हे दोन्ही एकत्र आल्यावर तयार होणारा योग म्हणजेच गुरुपुष्पामृत योग आहे. तर हा योग इतका का महत्त्वाचा आहे? कारण या योगाच्या दिवशी जर कोणतेही कार्य जर आपण केले तर नक्कीच यशस्वी होते. कुठल्याही विघ्न न येता कार्य ते पार पडते आणि आयुष्यभर त्याचं फळ मिळतं. आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील हा काळ अतिशय सर्वोत्तम काल असं म्हटलं जातं. त्यासोबतच अशी एक धारणा आहे, जर आपण या दिवशी सोनं जर खरेदी केलं तर त्याला ते सोनं परत कधी मोडावं लागत नाही. त्याची त्या माणसाची नेहमी भरभराट होत राहते. तो माणूस प्रगतीच्या अगदी उंच शिखरावर जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर नवीन काही करणार असाल तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय योग्य आहे. तर या दिवशी काय करायचं असतं? या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय किंवा शुभ कामांची सुरुवात करू शकता. जसं की दुकान, ऑफिस, क्लिनिक उघडणे असेल, नवीन वस्तूची खरेदी करणं असेल, सोनं, चांदी, वाहन तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवे उद्योगांचे तुम्ही आरंभ देखील करू शकता. कुठली शाळा असेल, कोर्स, कुठलेही काम असो, तुम्ही जर या दिवसांपासून चालू केलं तर विना अडथळ्याचे तुमचे ते कार्य सफल होतील आणि त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळतील. त्यासोबत आध्यात्मिक साधना आपण सुरू करू शकतो. काहींना जप, ध्यान किंवा मंत्र साधना, स्वाध्याय जे काही करायचं असेल किंवा गुरुमंत्र प्राप्ती किंवा मंत्रदीक्षा घेणं ह्यासारखे जर कार्य करायचे असतील तर हा दिवस देखील अतिशय शुभ असतो. आणि या दिवशी गुरुचरणांची सेवा करणं देखील खूप असं पुण्याचं कार्य मानलं गेलेलं आहे. तुम्ही या दिवशी न चुकता तुमच्या गुरूंची सेवा करा आणि गुरुचरणांची तुम्हाला सेवा करून त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचे आहेत. या दिवशी जर तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेतले तर ते 100 पटीने जास्त आशीर्वाद तुमच्यावरती मिळतील असं मान्यता आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शुभ वस्तू कोणत्या खरेदी करायच्या आहेत, तर सोनं, चांदी, रत्न, वाहन, ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत किंवा वास्तुपूजन आहे, घर घेणं, जमिनीचे व्यवहार, या सर्व गोष्टी तुम्ही या दिवशी करायची आहे. आणि या दिवशी तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय काय करायचा आहे, तुम्हाला या दिवशी दानधर्म करायचा आहे. प्रत्येकाकडं आपल्याकडं थोडं ना काहीतरी असतंच, त्यातील तुम्हाला ते गरजूंना दान करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा तुमच्या गुरु जे आहेत त्यांना तुम्ही एक भेटवस्तू द्या. गुरुपादुका पूजन आणि ज्ञानदान हे तुम्हाला या दिवशी करायचं आहे. याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळतील. या दिवशी काय आहे, काही स्त्रोत आहेत, गुरुमंत्र आहेत, यांचं जर आपण पठण किंवा वाचन केलं किंवा जर चिंतन मनन जरी केलं तरी आपल्याला या दिवशी एक सकारात्मक ऊर्जा मिळून आपल्यावरती आपल्या गुरूंचे आशीर्वाद मिळतील. तर सगळ्यात पहिलं म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला गुरुस्त्रोत म्हणायचं आहे. गुरुस्त्रोत कुठला आहे? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे गुरुस्त्रोत तुम्हाला म्हणायचं आहे. आणि पुष्प नक्षत्राचं तुम्हाला पूजन देखील करायचं आहे. पाण्याने पूजाविधी करून फुलं वाहून तुम्हाला ओम पुष्पाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला हा मंत्र 11 वेळा किंवा 108 वेळा, 21 वेळा, जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला या दिवशी म्हणायचा आहे. आणि तुमचे जे गुरु आहेत त्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे, त्यांच्या पादुकांचं पूजन करायचं आहे, त्यांना गंध, फुले, धूप, दीप अर्पण करायचे आहेत, प्रसादाचं वाटप करायचं आहे, त्यांची आरती, जर तुमचे गुरु स्वामी समर्थ असतील किंवा इतर कोणते सिद्ध पुरुष असतील, तुम्हाला त्यांची आरती स्तुती करायची आहे. या दिवशी जर तुम्ही हे सगळं जर केलं तर तुमच्यावरती तुमच्या गुरुची कृपा नक्की होणार. त्यासोबत काय खरेदी करता यावं, तर या दिवशी तुम्हाला सोनं, चांदी, गुरुरत्न म्हणजेच पुष्पराज तुम्हाला या दिवशी खरेदी करायचं आहे. तांब्याची वस्त्र खरेदी करायची आहेत आणि पात्रे जे आहेत ते देखील तुम्हाला खरेदी करू शकताय. त्यासोबत जे धार्मिक पुस्तक आहेत, ग्रंथ आहेत, या दिवशी देखील त्यांची खरेदी केली ती देखील शुभ होते. असं नाही की सोनंच खरेदी करावं, या छोट्या छोट्या गोष्टी देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. दुसरं म्हणजे काय, ज्याला रुद्राक्ष माळा किंवा तुळशीच्या ज्या माळा असतात त्या जर तुम्हाला घरी घेऊन यायच्या असतील तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ असा आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणतीही धार्मिक गोष्ट असू द्या, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या काळामध्ये करा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळतील. या दिवशी काय कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण टाळल्या पाहिजे? सगळ्यात पहिलं म्हणजे अशुद्ध मनानं कोणतंही काम तुम्हाला करायचं नाही. वादविवाद टाळायचे आहेत. या दिवशी अमावस्या येणार आहे, त्यामुळे तुम्ही घरामध्ये वादविवाद टाळायचे आहेत. राग आणि लोभ यांच्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. गुरूंचे अपमान आणि दुर्लक्ष त्यांच्याकडे करायचं नाही. तुम्ही जर गुरुपद घेतलं असेल, तुमचेही कोणते गुरु असतील तर तुम्हाला त्यांचा मान सन्मान या दिवशी करायलाच पाहिजे. त्यांचा अपमानही करायचा नाही आणि दुर्लक्ष देऊनही चालणार नाही. त्यासोबत वाईट शब्द, कटाक्ष आणि अपवित्र वर्तन देखील तुम्हाला करायचं नाही.
हा दिवस गुरुवार असून गुरुपुष्पामृत योग आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी शक्यतो मांसाहार करणं टाळायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची गुरुची सेवा ही अत्यंत शुद्ध अवस्थेमध्ये करायची आहे. तसंच यंदा गुरुपुष्पामृत योग कधी आहे तर हा योग 24 जुलैला 2025 गुरुवारी हा 2025 मधला सगळ्यात पहिला असा योग आहे. शेवटी गुरुची कृपा असेल तर अशक्यही गोष्टी शक्य होतात. गुरुपुष्पामृत योग म्हणजेच गुरूंच्या कृपेसाठी दरवाजा उघडणारा दिवस आहे. या दिवशी केलेले शुभ कार्य भविष्यामध्ये मोठे परिवर्तन घडवू शकते. त्यामुळे गुरुपुष्पामृत योग हा तुम्ही टाळू नका. त्या दिवशी तुमच्या गुरूंची सेवा करा, दानधर्म करा आणि तुम्हाला शक्य होईल ती कोणतीही एक वस्तू तुम्ही घरी घेऊन नक्की येऊ शकता. त्याचं तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ मंडळी, धन्यवाद मंडळी.